अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना घडली, ज्या ठिकाणी भाजपाचे स्वतःचे उमेदवार उभे होते. त्या तीन प्रभागांमध्ये भाजपाने युवा स्वाभिमान पक्षाच्या उमेदवारांना बिनशर्त समर्थन दिले होते. ज्यामध्ये प्रभाग क्रमांक अकरा मध्ये भाजपाचे उमेदवार शैलेश सुभाष राऊत रिंगणात असताना युवा स्वाभिमान पक्षाचे सूरज भारत चौधरी यांना भाजपाचा पाठिंबा जाहीर करण्यात आला होता. तसेच बडनेरा बस्ती क्रमांक एकवीस क गट येथे भाजपाचे गौरव प्रमोद बांदे उभे असताना युवा स्वाभिमान पक्षाचे किरण वसंतराव अंबाडकर यांना समर्थन देण्यात आले. तर प्रभाग क्रमांक सतरा गडगडेश्वर रविनगर क प्रभाग येथे भाजपाचे मृणाल तुषार चौधरी उमेदवार असताना युवा स्वाभिमान पक्षाच्या प्रियंका भूषण पाटणे यांना भाजपाकडून अधिकृत पाठिंबा जाहीर करण्यात आला होता. हा निर्णय जाहीर होताच भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये तीव्र संताप आणि आक्रोश उमटला. कमळाचा उमेदवार असताना दुसऱ्या पक्षाला समर्थन का, असा सवाल करत भाजपा अंतर्गत मोठी अस्वस्थता निर्माण झाली. या पार्श्वभूमीवर काल रात्री उशिरापर्यंत पालकमंत्र्यांनी भाजपाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत जेवणावेळी बंदद्वार बैठक घेतली. या बैठकीत सविस्तर चर्चा होऊन सर्वसंमतीने कालचा निर्णय पुन्हा बदलण्याचा विचार करण्यात आला, अशी माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपाने युवा स्वाभिमान पक्षाला दिलेले तीनही प्रभागातील बिनशर्त समर्थन आता रद्द केले जाऊ शकते. आज सायंकाळी ठीक पाच वाजता भाजप नेते संजय कुटे हे पत्रकार परिषद घेणार असून त्यात शैलेश सुभाष राऊत, गौरव प्रमोद बांते, मृणाल चौधरी या भाजप उमेदवारांना वगळून युवा स्वाभिमान पक्षाच्या सूरज भारत चौधरी, किरण वसंतराव अंबाडकर, प्रियंका भूषण पाटणे यांना दिलेला पाठिंबा पूर्णपणे मागे घेतला जाण्याची शक्यता आहे. हा निर्णय बदल होतो की नाही याकडे सध्या संपूर्ण अमरावती शहराचे लक्ष लागले आहे. ही होती अमरावती महानगरपालिकेतील आजची सर्वात मोठी राजकीय उलथापाथल. Bureau report, Mandal news, Amravati. अशाच अमरावती महानगरपालिकेच्या ताज्या, विश्वासार्ह आणि एक्सक्लुझिव्ह बातम्यांसाठी Mandal News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.